नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या फार्मासेट या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे निलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक आहे आठ लाईन या ट्रॅक्टरच्या आहे आणि चार लाईन पिकअपच्या आहे. जवळपास बारा लाईनीची आवक आहे. आवक मापताची मित्रांनो, कोणत्याही प्रकारची वाढ किंवा घट झालेली नाही आवकमध्ये. बघू बाजार पुढील पाच ते दहा मिनिटामध्ये. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला, जेणेकरून तुम्हाला खाद, गोल्टी, मीडियम, मोठा सगळे बाजारभाव बघायला मिळेल. आपण शेवटला पण हायस्ट लोएस्ट सगळे बाजारभाव सांगणार आहे मित्रांनो, त्यामुळे बाजार व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचे पण व्हिडिओ टाकेले, सरासरी बाजारभाव अंदाज येऊन जाईल. क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. क्वालिटी बघू शकता मित्रांनो याची, जवळपास पंचेचाळीस चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, गुलाबी कलरमध्ये. काय गेला माऊली हा?
अठराशे नव्वद.
अठरा नव्वद. कुठला आहे कांदा? पिंपळगावचा, अठराशे नव्वद. ठीक. हा सुपर क्वालिटीमध्ये रेड कलरमध्ये कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली? चोवीस नाही म्हणजे पंचवीसशे झालं. Two thousand five hundred. Quality बघू शकता मित्रांनो, सुपर रेड कलरमध्ये. कुठला आहे दादा कांदा? उर्दूळचा आहे. कुठं? हा रेड कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सुपर साईज सुपर कलरमध्ये. काय गेला माऊली हा?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. कुठला आहे कांदा? उर्दूळचाच. बियाणं कोणतं दादा याचं? डबल पत्ती. ठीक आहे, धन्यवाद. काय भाव गेला हो दादा हा? चोवीसशे एकावन्न, two thousand four hundred fifty one rupees. Quality बघू शकता मित्रांनो कांद्याची. कुठला दादा कांदा? तिसगाव बहादुरी. ठीक. काय गेला हो दादा? एकवीसशे शहाऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? वल्ला एक थोडा. ठीक. काय भाव गेला वा
एकवीस बारा.
हा? एकवीसशे बारा रुपये मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? खडक ओझर. बाबा काय भाव गेला हा?
सव्वीस बावन्न.
हा सव्वीसशे बावन्न रेड कलर मध्ये मीडियम साईज मध्ये एक साईज माल आहे, ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा आहे. Two thousand six hundred twelve rupees per quintal. हा सुपर रेड कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. रेड कलर मध्ये पन्नास प्लस साईज आहे कांदा. काय गेला हो काका? सव्वीसशे तीन. ठीक आहे. Two thousand six hundred three rupees. कुठला कांदा? वायगाव. पंचवीसशे अकरा. कुठला आहे कांदा? सिमेंट तळेगाव. काय भाव गेला दादा? सव्वीसशे बावन्न, two thousand six hundred fifty two rupees. Talegaon सिमेंटचा आहे. सुपर साईज सुपर कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे माऊली याचं?
चायना डबल
डबल पत्ती चायना. ठीक आहे. हा सुपर क्वालिटी मध्ये मित्रांनो, रेड कलर मध्ये कांदा आहे. काय भाव गेला दादा? पंचवीस पंचावन्न, two thousand five hundred fifty five rupees. क्वालिटीमध्ये मित्रांनो एक साईज कांदा आहे, रेड कलर. कुठला आहे कांदा? खडक माळेगावचा. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ड्राय गोल्टी एक साईज. काय भाव गेली गोल्टी? अठराशे सव्वीस. कुठली गोल्टी?
गोल्टी कुठली काका? विसापूर. ठीक आहे. हा काय गेला दादा गोल्टी? एकोणावीसशे पंधरा. विसापूरचीच गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. One thousand nine hundred fifteen rupees per quintal. काय गेला माऊली हा? पंचवीसशे साठ. सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता, ड्राय माल एकदम रेड कलर मध्ये. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणी.
चोवीस चाळीस.
चोवीसशे चाळीस. कुठला आहे कांदा?
कातरणी कातरणी.
कातरणीचाच कांदा आहे. चोवीसशे चाळीस, two thousand four hundred forty rupees, super quality. हा मीडियम मध्ये मिक्स आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीस पंचेचाळीसची साईज आहे कांदा. काय भाव गेला दादा? चोवीसशे पंचवीस. कुठला आहे कांदा? कातरणीचाच. ठीक. हा चोवीसशे बारा रुपये झाले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता, मीडियम मध्ये रेड मध्ये कलर आहे. Two thousand four hundred twelve rupees per क्विंटलसाठी. Super size super colour मध्ये मित्रांनो आपण कांद्याची साईज बघू शकता, गोळा माल एकदम, क्वालिटी बघू शकता. पंचावन्न साठ प्लस साईज आहे कांदा. काय गेला हो दादा?
सव्वीस चाळीस.
सव्वीसशे चाळीस. कुठला आहे? कातरणी. सव्वीसशे चाळीस, two thousand six hundred forty rupees. काय भाव गेला हो दादा? सव्वीसशे चौदा. कुठला आहे कांदा? कातरणीचाच कांदा आहे. सव्वीसशे चौदा, सुपर रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा, एक साईज. नारळीचे का बियाणे? ठीक. काय भाव गेला काका? पंचवीसशे पंच्याऐंशी रुपये. कातरणीचाच कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे, नारळी बियाण्याचाच आहे. हा सुपर डार्क कलर मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा?
पंचवीस पंचावन्न.
पंचवीसशे पंचावन्न. कुठला आहे कांदा? कातरणी. ठीक आहे. बियाणं कोणतं याचं?
डबल पत्ती चायना.
डबल पत्ती चायना आहे का? ठीक आहे. कातरणीला डबल पत्ती चायना म्हणे बा. ठीक. काय भाव गेला दादा? बावीसशे एक्कावन्न रुपये. कुठला आहे कांदा? देवरगावचा आहे. Two thousand two hundred fifty one rupees per quintal. देवरगावचा कांदा आहे, बावीसशे एक्कावन्न रुपये. साईज बघू शकतो मित्रांनो. हा मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. मीडियम साईज मध्ये थोडासा मिक्स माल आहे. काय भाव गेला माऊली हा?
दोन हजार दोन रुपये.
दोन हजार दोन. कुठला आहे कांदा? विसापूरचा आहे. ठीक. काय भाव गेला हा?
दोन हजार एकोणचाळीस.
दोन हजार एकोणचाळीस. कुठला आहे कांदा?
दोन गाव.
दोन गावांचा आहे. दोन हजार एकोणचाळीस, मीडियम साईज मध्ये. ठीक. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय भाव गेला काका?
सोळाशे काय.
गावरान आहे का आपला? गावरान. ठीक आहे, चालेल. सोळाशे किती?
सोळाशे
बारा रुपये. One thousand six hundred twelve rupees per quintal, medium size मध्ये. काय भाव गेली आता गोल्टी?
अठराशे एकावन्न.
अठराशे एक्कावन्न. कुठली गोल्टी?
देवरगाव.
देवरगावची गोल्टी, अठराशे एक्कावन्न रुपये.
आलं पाहिजे.
मग तुम्ही आले ना, आले आले. हा काय भाव गेला माऊली? किती गेला हा? हा काय गेला?
सव्वीसशे. किती?
सव्वीसशे.
सव्वीसशे एक रुपये का? कुठला आहे कांदा?
निळखेड.
निळखेडाचं. बियाणं कोणतं दादा याचं?
घरचंच आहे.
घरगुती, डबल पत्ती. ठीक. काय गेले माऊली खाद? सातशे एक रुपये. काय गेला काका? काय भाव गेला?
एकवीसशे पन्नास.
एकवीसशे पन्नास रुपये. कुठला आहे कांदा?
भाटगाव.
भाटगावचा कांदा आहे, एकवीसशे पन्नास, two thousand one hundred fifty rupees per क्विंटलसाठी. Quality बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. काय भाव गेली गोल्टी? एकोणावीसशे एक. कुठली गोल्टी? भाटगावचीच गोल्टी, एकोणावीसशे एक रुपये. सुपर साईज, सुपर कलरमध्ये. एकच नंबर. हा मीडियम मिक्स आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा क्वालिटी मिक्स कांदा आहे, रेड कलरमध्येच. काय भाव गेला हो दादा? बावीसशे पस्तीस रुपये, two thousand two hundred thirty five rupees. कुठला कांदा? वडनेर. काय भाव गेला काका?
कोणता?
हा हा का आहे आपला. हा काय भाव गेला?
अठराशे चाळीस.
अठराशे चाळीस. याचा आहे का? गावठी आहे का? गावरान.
गावठी नाही का, हापची.
ठीक आहे, लाल कांदामध्येच. ठीक आहे, बियाणं थोडं फॉल्टी नाही. गाव कोणतं आपलं?
पालखेड.
पालखेडचं. हा काय गेला हो दादा? तिकडे गेले का? ठीक आहे. काय भाव गेला? सतराशे. कुठला आहे कांदा?
कांदा उर्दूचा.
उर्दूचा कांदा आहे, सतराशे रुपये. क्वालिटी गावठी का दादा?
गावठी काय नाही, बियाणं खराब नाही.
बियाणं खराब आहे. ठीक आहे, चालेल चला. हा काय गेला माऊली? दोन हजार नव्वद. कुठला आहे कांदा? उर्दूचा कांदा आहे, दोन हजार नव्वद. वाढला का थोडा? ओके. हा काय गेला?
चोवीसशे रुपये.
हा चोवीसशे गेला. कुठला आहे कांदा? उर्दूचाच आहे. हा चोवीसशे. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. ओके, चालेल चला. पन्नास पंचावन्न प्लस. एक हजार रुपये जायली गोल्टी. थोडीशी डवळी पिवळी मिक्स आहे. कुठली गोल्टी? उर्दूची. ही काय गेली हो दादा?
एकवीसशे छप्पन.
एकवीसशे एकवीसशे छप्पन रुपये. कुठला कांदा? वावी. Farm asset asset. काय भाव गेला सांगा?
बावीसशे बावन्न गेला.
बावीसशे बावन्न रुपये. कुठला कांदा?
उर्दूचा आहे.
उर्दूचा कांदा आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव गेला काका? हा, बावीसशे बारा, two thousand two hundred twelve rupees. कुठला आहे कांदा? खडक वजरचा आहे. हा काय गेला माऊली? एकवीसशे रुपये. काय भाव गेला? एकवीसशे त्रेपन्न. कुठला आहे कांदा?
देवरगाव.
देवरगावचा कांदा, एकवीसशे त्रेपन्न रुपये. ठीक. हा किती गेला माऊली?
बावीसशे अकरा.
हा बावीसशे अकरा. कुठला आहे कांदा?
देवरगाव, देवरगाव.
देवरगावचा आहे का? मग येतील येतील.
रावळे पुढल्या वर्षी गप कटून कांदे लावले.
चालेल चालेल. मग भाव गेला?
दोन हजार.
तो दोन हजार रुपये गेला. हा तुमचं नाही का? ठीक. गाव कोणतं आपलं?
खडक माळेगाव.
खडक माळे. ठीक. काय भाव गेला दादा?
तेवीस हा, तेवीस ऐंशी गेला.
हा तेवीसशे ऐंशी. कुठला आहे कांदा?
पिंपळ.
पिंपळचा आहे. तेवीसशे ऐंशी. क्वालिटीमध्ये बघू शकता मित्रांनो, पंचावन्न प्लस कांदा आहे मोठ्या साईजमध्ये. बियाणं कोणतं आहे आपलं?
घरगुती, घरगुती.
ते काय गेले?
चोवीसशे ऐंशी गेला का? कुठला आहे कांदा?
निंबळ.
निंबाळ्याचा कांदा आहे, चोवीसशे ऐंशी. मीडियम मध्ये पण कलर मध्ये मित्रांनो, ड्राय माल आहे. ठीक, चालेल. तेवीसशे बारा कडक ओझरचा ना, तेवीसशे बारा रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो. शाहूचा कुठे गेला? काय भाव गेले हो दादा? काय भाव गेला? आपला नाही का? ठीक. हा, काय गेला दादा आज?
एकवीस पंच्याहत्तर गेला.
एकवीसशे पंच्याहत्तर. कुठला कांदा? रायपूरचा. एकवीसशे पंच्याहत्तर. मीडियम मिक्स कांदा आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. ठीक. गेला माऊली? हा एकोणावीसशे रुपये जायले. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला दादा कांदा? कान मंडळाचा कांदा आहे.
कानमंडळ हा
किती गेला हो काका?
बावीसशे एकोणावीस.
बावीसशे एकोणावीस. कलर मध्ये कांदा, मीडियम साईज मध्ये ड्राय माल आहे. कुठला आहे कांदा? तळवाड्याचा. ठीक. काय गेली गोल्टी काका? चौदाशे रुपये जाईल गोल्टी, गुलाबी कलर मध्ये. कुठली गोल्टी? कान मंडळ आहे. ही काय गेली हो दादा गोल्टी? ही चौदाशेच रुपये जाईल. ठीक. हा एकोणावीसशे ऐंशी.
एकोणावीसशे ऐंशी.
कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा कांदा आहे. ठीक. हा मीडियम मिक्स आहे, गोल्टा साईज मिक्स आहे कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला दादा? साडे अठराशे रुपये. ठीक. बोली साडे एकवीसशे रुपये.
साडे एकवीसशे.
कुठला आहे कांदा? रेडगावचा कांदा आहे, साडे एकवीसशे रुपये. ठीक आहे, मीडियम साईज मध्ये. काय भाव गेला हो काका?
हो चोवीसशे.
हा चोवीसशे रुपये. क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
विसापूर.
विसापूरचा. बियाणं कोणतं आपलं?
घरगुती.
घरगुती गारवा काही कोणतं आहे?
घरगुती.
डबल पत्ती चायना.
डबल.
किती गेला माऊली हा? काय भाव गेला?
तुमच्या मनाने तो साडे बावीसशे रुपये गेला.
काय भाव गेला? बावीसशे पन्नास. कुठला आहे कांदा?
निंबाळे.
निंबाळ्याचा कांदा आहे, बावीसशे पन्नास रुपये. क्वालिटी रेड मध्ये चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे. हा काय गेला हो दादा? हा चोवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा? हाडगाव रेपाळचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
घरी बनवतो आपण बियाणं.
घरी घरगुती. ठीक. हा किती गेला माऊली? काय भाव गेला?
चोवीसशे रुपये.
चोवीसशे. कुठला आहे कांदा?
उर्दूळ.
उर्दूळचा आहे. बियाणं बियाणं कोणतं याचं?
येलोराचं.
येलोराचं. ठीक आहे. मोठ्या साईज मध्ये पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे. काय गेला दादा? बावीसशे पन्नास रुपये जायले. आपण कांद्याची क्वालिटी बघू शकता, रेड कलर मध्ये साईज मध्ये कांदा. हा काय गेला माऊली? हा साडे बावीसशे. कुठला आहे कांदा? उर्दूळचा कांदा आहे का? ठीक आहे, बावीसशे पन्नास रुपये. हा मीडियम साईज मध्ये काय गेला माऊली हा? साडे साडे एक एकवीसशे पन्नास रुपये जायले. गुलाबी कलर मध्ये, खाकी कलर मिक्स थोडा, मीडियम साईज. कुठला कांदा? किती गेला माऊली हा? काय भाव गेला?
तेवीसशे एकवीस पंधरा.
एकवीसशे पंधरा. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचा. हा बोला ना, काय भाव गेला?
सव्वा सातशे.
सव्वा सातशे गेली का? ठीक आहे. खादी सातशे पंचवीस. काय गेली? काय गेले दादा?
एकवीसशे छप्पन.
कुठला आहे कांदा? कातरणी विकरणी. ठीक. काका हे एकवीसशे एक. कुठला आहे कांदा?
परसूल.
परसूलचा एकवीसशे एक्कावन्न रुपये. हा काय गेला माऊली? हा एकवीसशे साठ रुपये जायले. मीडियम मिक्स आहे थोडासा. कुठला आहे कांदा? गोल्टी काय गेली हो काका? अकराशे रुपये गोल्टी. कुठली गोल्टी? वडाळी. काय गेला हा? बावीसशे. कुठला आहे कांदा?
तळवडे चांदवड.
तळवाड्याचा आहे का? ठीक आहे, चालेल चला. काय भाव गेले दादा? दोन हजार ऐंशी. कुठला आहे कांदा? हा उर्दूचा दोन हजार ऐंशी. चाळीस पंचेचाळीसची साईज आहे. मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक आहे माऊली.
हा गेला एकवीस सत्तर.
एकवीसशे सत्तर. कुठला आहे कांदा?
काय सांग.
काजी सांगवी. काय गेला माऊली आज?
बावीसशे अकरा.
बावीसशे अकरा रुपये मीडियम साईज मध्ये, खाकी कलर मध्ये.
नाही, मी काय म्हणतो, कालपेक्षा आज मार्केट डाऊन झालं बरं.
आज परत डाऊन झालं.
दोन एकशे रुपयाने. आता हे काल तेवीसशे पंच्याहत्तर रुपये कांदे झाले होते.
बरोबर आहे. आज परत बावीसशे.
नाही ना, बावीसशे एक्क्याण्णव आले. हा आपला काल झालं ना बावीसशे एक्क्याण्णव.
हा, बावीसशे एक्क्याण्णव.
पण मग आता हे परत डाऊन झाला आता.
ठीक.
ते म्हणजे मालामध्ये तोच माल आणि तेच शंभर दोनशे रुपयाचा चढ उतार आहे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. सरासरी मार्केट स्थिर नाही बा.
पण मग सरासरी तर ढसळलं.
हा हा ओके, चालेल चला.
ढसळलं असं. दोनशे रुपये ना.
काल बरं होतं, आज थोडं शंभर एक रुपयाने.
काल थोडं शंभर दोनशे रुपये थोडं डाऊन झालं.
चालेल चला, धन्यवाद. काय गेला माऊली हा?
दोन हजार सत्तर.
दोन हजार सत्तर. कुठला कांदा?
सरस्वत.
दरसवाडे. हा, एकवीसशे एकवीसशे पंच्याहत्तर. कुठला आहे कांदा? शेलूपुरीचा आहे. ठीक. हा काय गेला माऊली? सुपर रेड कलर मध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची. चोवीसशे बावन्न. कुठला आहे कांदा? रायपूरचा. चोवीसशे बावन्न. आणि हा?
चोवीस सत्तर.
हा चोवीसशे सत्तर. कुठला आहे हा? रायपूरचा, तळेगावचा. ठीक. काय भाव गेला माऊली हा?
सतराशे ऐंशी.
सतरा ऐंशी. कुठला आहे कांदा?
आडगाव.
आडगावचा आहे. सतराशे ऐंशी. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, खाकी कलर मिक्स. ठीक. काय भाव गेले हो काका? दोन सत्तर, दोन साठ, दोन हजार साठ रुपये. कुठला आहे कांदा? विसापूरचा.
बावीसशे साठ रुपये गेले का.
बावीसशे साठ रुपये. भाडगाव ना?
थोडं मार्केट दोनशे रुपयांनी दबलं.
दोनशे रुपये परत डाऊन आहे आज.
हा, आज माल काल तेवीसशे चौसष्ट रुपये गेला होता, परंतु आज मार्केट शे दोनशे रुपयांनी दबलेलं आहे.
ठीक आहे. हां, थोडंसं डाऊन. ओके, चालेल चालेल.
क्वालिटी चांगली होती.
हम्म सुपर क्वालिटी रेड कलर मध्ये. चालेल, चला, धन्यवाद. बावीसशे एक. कुठला आहे कांदा? ठीक. आज ट्रॅक्टर नाही काय?
गाडी येणार.
काय भाव गेला आज?
चोवीस पंचावन्न.
चोवीसशे पंचावन्न. सुपर रेड कलर मध्ये ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता, पंचावन्न प्लस साईज आहे. चोवीसशे पंचावन्न.
पंचावन्न.
ठीक आहे. रेड गाव ना? ओके, धन्यवाद. चोपडा कांदा आहे मित्रांनो. खाद काय भाव गेला दादा आज खाद?
नऊशे आठ रुपये.
नऊशे आठ रुपये. कुठली खाद?
शिरसाना.
शिरसाण्याची. ठीक. ही नऊशे एकतीस रुपये. चोपडाच आहे खाद. शिरसानेच का? चिंचोले.
सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो पंचावन्न साठ प्लस कांदा आहे साईजमध्ये. कातरणी ना? काय गेली? सत्तावीसशे अकावन्न रुपये. ठीक आहे, सत्तावीसशे two thousand seven hundred fifty one rupees क्वालिटीमध्ये. ते आहे का? ठीक आहे ठीक आहे, चालेल चला. नारळी ही पंचवीसशे गेली का? कातरणीचीच आहे गाडी? ओके, चालेल चला, धन्यवाद. ओके, चालेल. सुपर साईज सुपर कलर मध्ये मित्रांनो कांद्याची क्वालिटी बघू शकता. काय भाव गेला दादा? एक्क्याऐंशी. कुठला कांदा? विखरणी. पंचवीसशे एक्क्याऐंशी रुपये. हा काय गेला हो काका? सत्तावीसशे अठरा, सत्तावीसशे अठरा रुपये जायले. गाव कोणतं काका? कातरणी. ठीक आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी बाजारभाव चालू आहे कांद्याचे. एक क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे जवळपास अठराशे ते एकोणावीसशे रुपयापासून अठराशे ते एकोणावीसशे रुपयापासून तर जवळपास सत्तावीसशे साडेसत्तावीसशे रुपयेपर्यंत हायेस्ट बघायला मिळाला. सरासरी मार्केट चालू आहे मित्रांनो दोन हजारपासून बावीस तेवीस चोवीस रुपयेपर्यंत मार्केट चालू आहे चांगल्या मालाला. बाकी खादीचा विचार करता मित्रांनो, खाद चालू आहे सा- पाचशे रुपयापासून तर नऊशे ते साडेनऊशे हजार रुपयेपर्यंत चोपडा जाऊ राहिला. गोल्टीचा गोल्टी मित्रांनो, गोल्टी चालू आहे अकराशे रुपये हजार रुपयापासून तर पंधराशे सोळाशे सतराशे क्वालिटीनुसार बाजारभाव चालू आहे असं आपल्याला बघायला मिळालं. तुमच्याकडे आजचा टो कांद्याचा बाजारभाव काय निघाला कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.